डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण संस्था दाभाडी संचलित ल. कि. निकम प्राथमिक विद्यामंदिर दाभाडी येथे 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमात मालेगाव सामान्य रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप खैरनार यांनी योग मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहून विद्यार्थ्यांना विविध योगासने व प्राणायामाचे प्रात्यक्षिकांसह सविस्तर मार्गदर्शन केले. त्यांनी योगाचे शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होणारे फायदे समजावून सांगितले. या योग दिन कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष एल. के. निकम, विद्यमान अध्यक्ष शशिकांत लक्ष्मण निकम हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी पालक, शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनीही उत्साहात विविध योगासने सादर केली. शाळेत योगाबाबत जागरूकता निर्माण करण्याचा हा उपक्रम सर्वांच्या सहभागाने यशस्वीरित्या पार पडला.
आता सन्माननीय डॉक्टर खैरनार साहेबांना विनंती करतो की त्यांनी आजच्या 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्ताने आमच्या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे.
शिक्षक वृंद आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कशासाठी जमलोय?
आहे तो भारताकडून जगाला योगाची जी देणगी दिली, योगासनावर जे भारतातला लागलेला शोध किंवा हे जे आसन किंवा हे जे योगासनाचे
शरीर निरोगी होतं, मन निरोगी होतं आणि परिसर आणि वातावरण पण त्यामुळे निरोगी होतं. आपली शाळा तर इतकी सुंदर आहे, सगळे शिक्षक आणि शिक्षक वृंद खूप चांगले आहेत आपले. तर आपण आपल्या शाळेच्या नावाने एकदा जयघोष करायचा आहे. तर आपल्या किसन जयराम निकम शाळेबद्दल मी असं म्हणेल तर तुम्ही जिंदाबाद म्हणायचं, ओके? म्हणजे तुम्हाला एक ऊर्जा येईल. ल. कि. निकम प्राथमिक शाळा, सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी, आता ऊर्जा आली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.